मित्रांनो, आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी एक आणखीन एक धक्का बसला. मी एवढं तुम्हाला म्हणजे सहज बोलतो मित्रांनो, पण ते माझ्या शक्य नाही. पण पण आपली फ्रेंड सर्कल आहे किंवा आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि आपले सबस्क्रायबर आहेत, तर मित्रांनो तुमच्यासमोर म्हणजे असं जास्त मला काही रडून बोलू वाटत नाही. हाय हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो <clears throat> आता काय बोलू मित्रांनो, कारण तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच आहे. पण मित्रांनो आम्ही विचार केला की जसं सतत त्याच गोष्टीमध्ये गुंतून राहण्यापेक्षा सतत आनंदी राहायचा प्रयत्न करूया. आणि त्याच्यात मित्रांनो आज आहे एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर म्हणजे हा वर्षातला शेवटचा दिवस. तर ह्या वर्षातल्या शेवटच्या दिवशी आपण म्हणजे हा ज्या वर्षभरामध्ये आपल्याला काही गोष्टी झाल्या त्या गोष्टींना विसरून किंवा ज्या वाईट गोष्टींना विसरून आणि चांगल्या गोष्टी सोबत घेऊन हे आपण पुढं चालायचं असतं. तर हे असे म्हणजे बरेच जण म्हणतात आणि कदाचित त्यांचं म्हणणंही खरं आहे, कारण वाईट गोष्टी जर सोबत घेऊन चाललं तर मित्रांनो शेवटी वाईटच होणार. पण जर ज्या काही चांगल्या झाल्या, ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या त्या आपण सोबत घेऊन जर पुढं चाललं, आपल्याला पण पॉझिटिव्ह एनर्जी भेटते किंवा आपले इतर कामं किंवा जे आपलं वर्क आहे डेली वर्क त्यामध्ये सुद्धा मन लागतं. तर मित्रांनो मी असंच ठरवलं आहे की आता समजा मी तर म्हणजे मी तर टेन्शनमध्येच आहेच, तरी पण तोंडावर हसू ठेवायचं हे एक म्हणजे आमची आमच्या दोघांची पद्धत आहे. समजा आपलं किती जरी दुःख झालं तरी तोंडावर हसू राहिलं पाहिजे किंवा आपण जे समोरच्यांना जे एंटरटेन करतोय किंवा समोरच्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी ज्या भावना आहेत त्या कुठपर्यंत आहेत आणि किती आहेत हा एक अंदाज येत असतो. आणि मित्रांनो आता या वर्षीचं बोलायचं झालं तर मित्रांनो या वर्षी सुरुवातीलाच पहिल्यांदाच म्हणजे जानेवारी महिना, नवीन वर्षाचा नवीन महिना थोडा बऱ्यापैकी गेला गेला पण आणि नंतर चार फेब्रुवारीला चार फेब्रुवारीला डायरेक्ट माझी रोहा डेपोतून बदली एक महाडला करण्यात आली. कारण आमचं जे परिपत्रक आहे किंवा आमचा जो नियम आहे, पण मी न हारता मला एवढं टेन्शन आलं होतं ती बदलीची ऑर्डर हातामध्ये घेताना एवढा राग आला होता काही लोकांचा की ज्यांना माहीत असूनसुद्धा त्या लोकांनी मला सांगितलं नाही. भरपूर राग आलेला. पण मित्रांनो, शेवटी आप नशीब आपलं आपलं नशीबच असतं. तर त्याप्रमाणे वागलो आणि मित्रांनो मी लढलो. मी जवळ तीन महिने आठ दिवस म्हणजे चार फेब्रुवारीपासून तीन महिने आठ दिवस मी लढलो आणि मी आणि आमच्या म्हणजे न्यायदेवतेला म्हणजे मी कोर्टामध्ये दाद मागितली त्याविषयी, त्या न्यायदेवतेने मला योग्य न्याय दिला आणि मला नंतर तीन महिने आठ दिवसानंतर कामावर रुजू व्हावं लागलं, म्हणजे रुजू करून घेतलं. तर त्याबद्दल न्यायदेवतेचे खूप खूप आभार. पण मित्रांनो, हा एक कटू अनुभव होता नवीन वर्षातला, म्हणजे मागच्या वर्षातला. मागच्या वर्षामध्ये भरपूर काही अशा घटना घडल्या आणि नंतर पुढे परत बँकेचे हप्ते थांबलेले, बँकेचं लोन घेतलेलं आहे तर ते लोनचे हप्ते हे कवर करत करत मला तीन महिने गेले आणखीन, म्हणजे जवळजवळ जून जुलै ऑगस्टपर्यंत माझं असंच गेलं. ऑगस्टमध्ये कुठंतरी जरा गाडी रुळावर आली होती, पण गाडी रुळावर येता येता आणखीन एकदा परत गाडी घसरली. कारण सप्टेंबर महिन्यामध्येच हिला मी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघ सांगितलंच आहे की नाकातून रक्त आलं होतं. त्यावेळी थोडंसं म्हणजे किंवा ऑक्टोबर हीट किंवा सप्टेंबर हीट असं म्हणून किंवा घणा फुटला असेल किंवा उष्णतेमुळं आला असेल ह्याच्यामुळे इग्नोर केलं. पण मित्रांनो, नंतर परत आत्ता नंतरच काही दिवसापूर्वी म्हणजे ह्या नोव्हेंबर महिन्यात, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात आणखीन दोन वेळा झालं तिला झोपेतून रक्त येत होतं तिच्या नाकातून. तर नुसती मग सतत डोक्यात टेन्शन वाढत गेलं आणि ज्यावेळेस आम्ही चेकअपला गेलो त्यावेळेस डॉक्टरने सांगितलं, त्यांचे तिचे रिपोर्ट वगैरे सगळे पाठवले गेले मुंबईला. आणि मित्रांनो, आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी एक आणखीन एक धक्का बसला. मी एवढं तुम्हाला म्हणजे सहज बोलतो मित्रांनो, पण ते माझ्या शक्य नाही. पण पण आपली फ्रेंड सर्कल आहे किंवा आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि आपले सबस्क्रायबर आहेत, तर मित्रांनो तुमच्यासमोर म्हणजे असं जास्त मला काही रडून बोलू वाटत नाही, तरी पण एक काळजावर दगड ठेवून सांगतोय की माझ्या बायकोला म्हणजे नेहाला कॅन्सर आहे हे निष्पन्न झालं आहे, म्हणजे सिद्ध झालं आहे. तर मित्रांनो, म्हणजे सांगता सुद्धा कसं तरी वाटतं की काय. तर इथून पुढे काय तर म्हणजे समजत नाही मित्रांनो बोलायचं, पण असो जी काही परिस्थिती आहे त्याच्याशी आपण म्हणजे जसं ॲडॅप्टेशन झालं पाहिजे की निसर्गासोबत आपण बदललं पाहिजे. काही लोक बोलतात समाजासोबत आपण बदललं पाहिजे, तर ठीक आहे, माझ्यामध्ये ही ॲडॅप्टेशन आहे किंवा माझ्या बायकोमध्ये पण ॲडॅप्टेशन आहे की परिस्थितीनुसार बदलायचं. तर हा निसर्गाचा नियम आहे, त्या नियमाप्रमाणे चालू आहे आपण. आणि मित्रांनो बरं जाऊ दे, हा सुद्धा मित्रांनो ह्या गोष्टी चालत राहतील. आणि आणि मित्रांनो आयुष्य हे एकदाच भेटतं किंवा माणूस जन्म, संत तुकाराम महाराजांनी सांगितले, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय की माणूस जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही, माणूस जन्म हा एकदाच मिळतो. तर तो आणि माणसाचं जीवन खूप सुंदर आहे, ते आपण आणखीन सुंदर बनवूया आणि एन्जॉय करूया की बाबा आपण आपलं आयुष्य कसं घालवायचं हे आपल्या हातात असतं. तर मित्रांनो शेजारी पाजारी किंवा लोक काय बोलतील याचा विचार न करता आपल्याला काय आवडतं हे आपण करायचं. तर मित्रांनो आपण फक्त खुश राहायचं आणि राहिलेलं आयुष्य सुखात जगायचं. तर मित्रांनो सॉरी बरं का, तुमचा जास्त वेळ घेतोय मित्रांनो, तुम्ही बोर झाला असाल तर सॉरी. आणि मित्रांनो आता आज आहे थर्टी फर्स्ट आणि त्या निमित्तानं आम्ही म्हणजे घरात एन्जॉय करतोय. तर आज मी सुट्टी घेतली आहे मित्रांनो, एन्जॉय करायचं आहे. तर आता आम्ही घरामध्ये काय काय बनवलं किंवा हिनं कशी तयारी करते, हिचं म्हणजे जे मनामध्ये दुःख आहे किंवा मला असं झालं तसं झालं, तर त्या गोष्टी बाजूला सारून हिनं कशी वागते आपल्यासोबत किंवा आम्ही कसं वागतो हे आपण बघूया. तर चला. अय काय झालं
काय नाही बसले.
का बरं
उगाच.
मग आज अरे आज थर्टी फर्स्ट आहे. सर्वांचा असतो. अरे नवीन वर्ष उद्या चालू होणार, इंग्रजी महिन्याचं नवीन वर्ष उद्या चालू होणार आहे. हां असं बसून जमेल का? चल मी चिकन आणले तर चिकन बनव.
सगळं करावं तर लागेल तयारी लगेच.
हो मी मदत करतो ना तुला, तू काय टेन्शन घ्यायची?
काहीच येत नाही, करू वाटेना गेलं काहीच.
अरे टेन्शन घ्यायचं नसतं. आणि मित्रांनो आपण टेन्शन घ्यायचं नाही, अख्ख्या इंडियावर कर्ज आहे, आपण तर इंडियन आहेत लक्षात ठेवा. त्यामुळं खर्च टेन्शन घ्यायचं नाही आणि बाळा होईल सगळं व्यवस्थित होईल. हा हा आला आमचा साई. तर मित्रांनो आता आम्ही पण आम्ही दोघंही मदत करणार आहोत मम्मीला.
बघा मित्रांनो, आता साई मदत करतोय. काय कापत होतो?
कोथिंबीर.
कोथिंबीर. बापरे, कशी कशी कापतो बाबा, लय भारी कापा लागला.
मोबाईल कमी बघा जरा.
मोबाईल मध्ये शिकला का तू? हा.
त्याला आई बाबा थोडं शिकवलं.
हम्म. आणि मित्रांनो आता इथे बघा, हम्म, इथे झालाय आता राईस.
तिकडे काय आवाज करू नको.
हे एले एलिजत पापड, कोथिंबीर कोथिंबीर कापून झाली.
कोथिंबीर कापून झाली.
कधी
आणि आता इथं इथं चिकन बनवायची तयारी सुरू आहे.
हा, आता मम्मीला मी इकडे बघा, इकडे.
आणि इथं पीठ, इथं कणिक पण बनवलंय.
हे बघा,
हा, एक इकडे बघा. आता मी मम्मीला मदत करणार आहे चपात्या बनवायला. मम्मी चपात्या करणार, मम्मी टाकणार, बनणार, दोन्ही एक साथ काम केलं तर लगेच होते ना.
हा, काय मॅग्नेट का मॅडिनेट म्हणतात बघा.
हे मॅरिनेट,
हे आपल्याला काही इंग्लिश येत नाही इकडे. ते इंजिनियर लोक आहेत, ते काय काय म्हणते ते मॅग्नेट,
हे बघा, हे चिकन हे मॅरिनेट करून ठेवलं.
मॅडिनेट का?
हम्म. आणि हे बघा, साय साय
ही आपण पहिली ही आपण पहिली तर बाजूला ठेवू.
हम्म.
गप्प. आज थोडं चिकनच्या भाजीला वेगळं बनवायचं म्हणून तेल थोडं मी जास्त टाकलं. हे साय गप्प बसलं. हे
चपाती मेकर इथं बस बसलाय बघा.
हा मसाला, हा हा रोटी मेकर.
हे अद्रक लसूणची पेस्ट, खोबरं, हे
हम्म, हे चिकन, चिक सुहानाचा चिकन मसाला.
भाजून चिकन, हे हे वाटण केले.
हम्म. आणि आपलं ते ग- घर घरकुल मसाला.
ह्या वाटणा वाटणामध्ये हा वाटणामध्ये कांदा, टोमॅटो आणि एक सिक्रेट आहे ते टाकले.
हम्म.
आणि अद्रक लसूणची पेस्ट आणायला लावली. माझी मेहनत मला बरं नाही म्हणून म्हणते करू नको काही, मी आणतो सगळं म्हणून सगळं ह्यांनी हो का.
आणि हे पाय पण आहेत आमच्याकडं.
आणि हा एक वेगळा आयटम बनवणार आहे मी ह्यावेळेस.
हम्म.
कसं शेतामध्ये शक्यतो शक्यतो
कोंबडीचे पाय.
इकडे दाखवा, इकडे दाखवा,
हा आयटम आहे ना तर शेतामध्ये बनवलं जाते.
हम्म.
इकडे दाखवा.
हा बघा, हा रोटी मेकर इथं बसलाय.
रोटी मेकर. हा, आता काय
हम्म.
चल पाण्यात टाका त्याला. काय लागेल? राहू दे ना. अरे राहू दे ना, चव निघाल, ते निघाल. हम्म.
मस्त.
कोथिंबीर नंतर टाकायची.
फायनली चिकन टाकते.
मीठ देऊन टाक. पकड. हम्म, हम्म. चला मग सांगू. मित्रांनो, आम्ही गावाकडे गेल्या कोणतरी आम्हाला बिर्याणी खाऊ घातली होती. त्या बिर्याणीमध्ये त्या
नावं नाही ठेवत, ते पण एक पद्धत असते. पण
कसली पद्धत ती? अरे त्या बिर्याणी काय चव होती?
तुम्हाला कसं
अरे नुसतं त्या भातावर फक्त लाल तिखट मारल्यासारखं आणि फक्त चिकनचे पीस.
बिर्याणी जी आपली चिकनची भाजी असते.
मित्रांनो, आजचा थर्टी फर्स्ट असा साजरा होतोय.
आता चला ना चपाती लाटायला.
तर आता आता ऐका, आम्ही सगळेजण तुम्हाला ना
हा जेवताना.
सगळं
जेवताना भेट.
आणि नाही नाही ही भाजी जर तुम्हाला पाहिजे असेल तर दोन मिनिट थांबा फक्त.
झालं नाही नाही ह्याची रेसिपी पाहिजे असेल पायाची तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही नंतर तो एक वेगळा व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो आता सगळं जेवण वगैरे तयार झालं ना मग भेटूया.
आणि मित्रांनो मी मला ह्यांनी एवढं का असं करतायत, कारण मी आजारी येऊन मला सगळं कळतंय.
मित्रांनो कोण आजारी आहे कोण नाही मित्रांनो, कोणी आजारी नाही. तर मित्रांनो आता भेटूया आपण चपाती वगैरे जेव जेवताना भेटू.
इकडे इकडे बघा भाजी, या
आणि बघा आता शेवटचा लुक बघा भाजीचा
या चिकन खायला.
ना दिसत ना. हा,
ही गोष्ट आहे ना, माझी एक फ्रेंड आहे अंजली, अंजली नाव आहे तिचं, तिला पण ये जेवायला अंजली.
<laughs> आणि जर चपात्या कुणाला बनवून पाहिजे असतील तर बघा यांच्याशी संपर्क साधा.
तर कॉन्ट्रॅक्ट देऊन टाका.
हे रोटी मेकर आहेत, ते पळपाट घेऊन बसलेत, त्यांनी पण आणले बघा. हो काय काय करावं बाबा. आमची पोरगी कशी चपात्या बनवते बघा. पोरगा पोरगा हो सॉरी सॉरी पोरगा पोरगा.
अरे नुसतं त्याला करायचं का ते लाटायचं बिटायचं काय त्याला?
काय मला बनवायचं तसलं
पीठ बीठ त्याला आहे का नाही काय?
थांबा ना, आता काय म्हणा, तुम्ही दोघं चपाती करायची ना, तुम्ही दोघं चपाती बनवा. उगाच नावाला एक एक.
तर मित्रांनो आता फायनली एक चपाती होते बरं का. बघा चपातीचा आकार बघा, हा हा चपातीचा आकार कसला आहे?
नक्की कमेंट मध्ये
हा भारत भारत आहे, पाकिस्तान आहे का ऑस्ट्रेलिया आहे, त्यावर नक्की सांगा. का श्रीलंका बनली आहे ते तुम्ही हा
तिकडून अवघं तुम्ही कमेंट करा.
हा कमेंटमध्ये सांगा. आईला पळ पडत पडलं.
तर welcome back मित्रांनो. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, आम्ही दोघं फ्रेश झालो नंतर. आणि हे बघा चिकनची भाजी आणि आज घेतली अशी हॉटेलमधल्या सारखी. म्हणत असाल कुठल्या गावंढळ पद्धतीने जेवताय. हे बघा, हे हिरव्या मिरचीचं तुम्हाला बोललेले हे आणि पाय आणि हे सॅलेड आणि हे पापड.
आमचे पाय.
या जेवायला. तर एकतीस डिसेंबरचं सुरुवातीचं सकाळचं सेलिब्रेशन तुर्तास एवढंच आहे. तर पुढचं बघूया.
आता पप्पा बी बोलणार.
हा, आणि मित्रांनो,
आता आम्ही भेटणार पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
तोपर्यंत बाय बाय, टाटा, नमस्कार.
बाय बाय.